नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर माझं सकाळचं सगळं आवरलं आहे, स्वयंपाक वगैरे झाला, कपडे वगैरे धुवून झाले. आणि आजचा ब्लॉग लेट का स्टार्ट केला, कारण की आमच्या घरी रात्रीपासूनच लाईट नाही, मोबाईलमध्ये चार्जिंगच नव्हती. आत्ता लाईट आली 15 एक मिनटापूर्वी, मोबाईल वगैरे चार्ज केला, मग म्हटलं चला ब्लॉग पण स्टार्ट करू. आहे संकष्टी चतुर्थी, संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मम्मी त्या गेल्या वावरामध्ये चारा व्हायला. हे बघा, इथं एक चाऱ्याची वळी घातली आणि तिकडं चारा वाहत आहे. जवळपास त्यांचा चारा व्हायचा होता चालला आहे. आता त्या घरी येतील जेवण करायला. मम्मीला त्यांना तर आहे उपवास, पण पप्पाला आणि ते चारा व्हायला माणसं आलेले त्यांना काही उपवास नाही. तर त्यांच्यासाठी मी मस्त स्वयंपाक बनवला आहे, मटकी बनवली आणि सोयाबीन वडे बनवले, सोबतच चपात्या पण बनवल्या. आता मम्मी त्यांच्यासाठी खिचडी बनवून घेते. खिचडीची तयारी मी करून ठेवली अगोदरच. मिरच्या कापून ठेवल्या होत्या, आता या तळून घेते. आणि इथं बटाटे पण कापून ठेवले होते. साबुदाणा पण इथं भिजलेला आहे. लाईट केव्हा जाईल सांगता येत नाही, म्हणून अगोदरच मी शेंगदाणे आणि मिरच्या मिक्सरमधून बारीक करून ठेवले होते. चला आता खिचडी बनवून घेते. अगोदर मिरच्या तळून घेते. चारा गोळा करून झालाय वाटतं यांचा, आता एक घरी येत आहे. दुपारी मम्मी ते आल्यावर मस्त फराळाचं वगैरे केलं, पप्पांनी त्यांनी जेवण केलं आणि मी ब्लॉग करायचं विसरून गेले. चला आत्ता वाजले 3, मम्मी गेलाय वावरामध्ये ओळ्याला पाणी भरायला, जाते मी त्यांच्याकडं. आत्या निसताय हरभऱ्याची डाळ. हा चूर आहे का? चूर.
चोरी.
मम्मी ह्या ओळ्याला पाणी भरू राहिल्या, थोड्याशा आजारी झाल्या त्या आज. पाणी भरू राहिल्या मम्मी इथं, ह्या ओळ्याला एवढ्याला पाणी भरायचंय. बरं डॉक्टरकडे गेला, डॉक्टर काय म्हणे? तुम्ही दिसानाच याच्यात.
काय नाही, इंजेक्शन देते, गोळ्या देते, गोळ्या देते, होईन क्लिअर.
परत बोलवलं का?
नाही बोलवलं नाही.
त्याच्यात काय डाळ भरली ना?
हां.
ओके.
ते बाबूची याने दिली बाई.
किटली. मम्मीला बरं वाटत नव्हतं, मग संतोषला पाणी भरायला पाठवलं, मम्मी घरी आल्या.
नाही.
चहा प्यायचा का? <laughs> चहा ना बरं वाटत. बर. पीठ एकत्र करून ठेवताय.
घसेल होता आताच, पण मग जाऊ दे कशी तिथं.
कारण की आमचा जो पिठाचा डब्बा आहे त्याच्यामध्ये जुनं पीठ आहे थोडंसं, आणि तो आम्हाला दिवाळीचा घासून काढायचा आहे. त्याच्यामुळे मम्मी हे पीठ असंच इथं झाकून ठेवता एकत्र करून. आणि मम्मीला चहा प्यायचा आहे तर मी चहा बनवते.
ते दळायचं नाही आपण आधी गहू दळले, बाजरी नाही दळले.
तर संतोषनी मस्त सगळ्या झाडांना पाणी टाकलं इथं. पोळ्याला पाणी भरलंय, मस्त फ्रेश फ्रेश दिसतंय. आणि आज सगळीकडे असं धुकं धुकं वाटतंय, से डोंगर पण क्लिअर दिसत नाही, असं वाटतंय पाऊस येईल.
स्वयंपाक वगैरे झाला, चहा बनवला आणि आता मस्त फ्रेश झाली. स्वयंपाक तर नाही बनवायचा आहे. मग मी आता इथं TV चालू करते. जेवण वगैरे झालंय आणि भांडे घासायचे बाकी आहे, भांडे घासायचे. मम्मी इथं दूध तापू राहिल्या. बरं वाटतंय का तुम्हाला?
डोकं दुखत डोकं.
डोकं दुखत, थोडं मोठ्याने बोला.
डोकं दुखत.
छान. ते सर्दी बरी का?
सर्दी काय चालू आहे अजून थोडी थोडी.
सर्दीमुळंच डोकं दुखू राहिलं.
काय माहिती आता.
अरे देवा,
सगळ्यात माहिती होत नानी आजी.
मग येतीन भेटायला.
म्हणूनच पुन्हा फोन केला ना.
पण पाहिलं ना तिने सकाळी व्हिडिओमध्ये पाहिलं, मग म्हणे थांब मी फोन करते आत्याला. पप्पांच्या फोनवर करणार होती पण म्हणे ती घरी आहे का नाही, मग नाही केला. गोळ्या घेतल्या का?
नाही ना अजून.
मग कधी घ्यायच्या?
आता दूध तापीते ना.
ओके, करू बंद कास.
पाहिजे बंद केला, मी बंद केला.
तुम्ही कशाला बंद केला? अरे काय खरं नाही. आजारी कशामुळे झाला?
सर्दी झाली म्हणून.
सर्दी कशामुळे झाली?
काय
पाणी प्यायला गेल्या होत्या लांब गावाला,
काय तरी मावशीची पाणी नाही पिले ग बाई.
दुसऱ्या पाण्यात.
मावशी म्हणते ना,
आपल्या घरात आहे ना असं कोणी संतोष पण दुसरं पाणी पिले का आजारी पडत्या, तुम्ही पण पप्पा पण. पण आता आहे ना देशमान्याला म्हणजे माझ्या माहेरी फिल्टरचं पाणी नाही, ते साधंच पाणी पित्या, तरी मी आजारी नाही होत कधी. मला सवय आहे ना त्या पाण्याची. मी कोणतं पाणी पिलेलं नाही होत मला काही त्रास.
येडचं पाणी पिलं तर चव नाही येत आम्हाला. आता ते येडचं पाणी नाही आवडत. ते पाणीच बदलती नाही ना गावी.
आता मला इथे भरपूर दिवस भरपूर सवय लागली नाही ह्या पाण्याची.
आता गावात जरी गेलं तर बाटली भरून येतो, तर पाणी प्यायची काही गरज नाही. मी ते रिटर्न मी घोटभर पाणी आणलं, पण पाणी संपूर्ण गेलं.
<laughs>
इकडूनच सांगितलं होतं, एक बाटली घेते दुसरी बाटली घेते आणि तोंड धुवायचं नाही पाण्यानं.
त्यांना लय पाणी लागत.
कुठं उतरलं का घे तोंड धुवून गुळण्या कर.
खरं नाही. आता आणायला लागले सोनून ते पण गावातून जारचं पाणी. गावात
मग काय 1 लिटर
काय तेच ATM card काढायला वाटतं तिने त्याचं ते हे करायचं.
20 लिटर पाणी
हा 5 रुपये का काहीतरी आहे असं.
20 रुपये, 10 रुपये, 20 रुपये.
परवडतं पण दोघांना लागत तरी किती.
आणि चहा पाणी कोणच्या ह्या पाणीच करते साध्या चहा काय
हा हा, त्यांचा चहा खराब नाही होत या पाण्याने.
नाही का?
चला मम्मीचं दूध तापवायचं झालंय. माझे बाकी भांडे घासायचे, भांडे घासून घेते.
अजून एक घमेल दे, अजून एक भांडं दे झाकण ठेवायला.
याच्यातूनच घ्या. भांडे घासून झाले, किचन आवरलं. चला आत्यांच्या TV बघताय, मस्त TV बघते थोडा वेळ.
आत्या बघताय मंजूची मालिका. यांचा फोन चालू आहे वाटतं. चला मस्त TV बघितला, चक्कर वगैरे मारले. आता मला ब्लॉग एडिट करायचा आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.